अवतार मी अगोदर सांगितलं तुम्हाला, ज्ञानोबायानं जड भिंत आहे, भिंत चालवली की नाही, परंतु आजही वारकरी भक्तिभावानं तिथं डोकं टेकवतात का? त्या भिंतीला ज्ञानोबारायाचा स्पर्श झालेला आहे, हा जडाचा उद्धार आहे. नेवाशाला ज्या खांबाला टेकून ज्ञानोबारायानं ज्ञानेश्वरी सांगितली, आजही जगामध्ये मंदिराला खांब आहे, पण खांबासाठी मंदिर फक्त आणि फक्त जगात नेवाशाला आहे. का? त्या खांबाला ज्ञानोबरायाचा स्पर्श झालेला आहे, हा जडाचा उद्धार आहे. मूळ काय आहे? अजिबात अक्कल नसणारा प्राणी, काय नाव? रेडा. आता आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, पैठणला ज्या वेळेला ज्ञानोबाराय शुद्धीपत्र आणण्यासाठी जातात, प्रसंग माहिती मी काय सांगून वेळ घेणार नाही, पण ते ब्राह्मण म्हणले का रे, तो समोरून रेडा येतोय, त्याचंही नाव ज्ञाने आहे आणि तुझंही नाव ज्ञानेश्वर आहे, मग तू आणि तू एकच आहे का? ज्ञानोबारायानं सांगितलं आमच्यात बदल नाही, ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा, तो आणि मी एकच आहे. म्हणले मग त्याला मारलं तर तुला लागेल का? आता आपल्याला चरित्र माहिती आहे. त्यांनी महाराज त्या रेड्याच्या पाठीवर आसूड ओढले, ज्ञानोबारायाच्या पाठीवर रक्ताच्या तिथे चिंधड्या दिसल्या, रक्त दिसलं. एक जण म्हणला हे बंगाली शिकले असते है की नाही, म्हणले एक काम करा, मग याला वेद बोलायला लावा. आता ऐका, कृपाळू आणि उदार कशाला म्हणतात? ज्ञानोबारायानं त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला. सांगू तुम्हाला, ओंकार मूळ शब्द प्रणवाचा रेड्यामुखी वेद बोलविला. किंवा काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वेद महिषामुखी वदविला. हे की नाही? ज्ञानोबारायानं रेड्याच्या मुखातून वेद बोलला. तर बारीक ऐकता, मी असं ऐकलं म्हणजे एका रेड्याला कळालं ज्ञानोबाराय जर बोल म्हणले तर आपण त्यांचं ऐकलं पाहिजे. ज्याला कळलं त्याला धन्यवाद. एका रेड्याला कळालं, कोणाला? आणि ती इतकं निर्बुद्ध आहे प्राणी. आम्ही विनोदान सांगत असतो की त्याला जर कधी त्या म्हशीच्या पारडाला जर प्यायला सोडलं तर जे न प्यायला सोडलं पहिलं त्याचेच कपडे चाटीत, त्याला राग येतो, डोकं खराब येतं, ते दोन तीन कानफडीत ठेवून देतं, मग त्याच्या ध्यानात येतं आपल्याला प्यायला सोडलं काय करू. एवढं निर्बुद्ध प्राणी की त्याला आपली आई कोणती हे सुद्धा त्याला कळत नाही. कळत नाही तुम्हाला? आपली आई कोणती हे सुद्धा त्या रेड्याला कळत नाही. नाही कळत तुम्हाला? मग असे कमी रेडे का? विठ्ठल ज्यांना महाराज कळत नाही जाऊ द्या, पण हा मुढाचा उद्धार आहे की रेड्याच्या मुखातून ज्ञानोबारायानं वेद बोलवला. आणि संतांचा अवतार एवढ्यासाठी आहे, ज्ञानोबारायाचा अवतारच तेवढ्यासाठी आहे. म्हणले दर्शने उद्धारा मूढ जना, हे की नाही ज्ञानोबारायाला सांगितलेलं आहे. तुम्ही एक काम करा म्हणले, समाधिस्थ झाल्यानंतर सुद्धा.